दर्यापूर-अमरावती मार्गावर आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. धनंजय लॉजजवळ एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मृत व्यक्तीची ओळख राजेश अभिमानजी इंगळे अशी झाली असून डोक्यावर गंभीर मार लागल्याने मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिकांमध्ये खुनाच्या संशयतेची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
दर्यापूर-अमरावती मार्गावर धनंजय लॉज जवळ आज सकाळी स्थानिकांनी रस्त्याच्या कडेला एका पुरुषाचा मृतदेह पाहिला. लगेच ही माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता मृत व्यक्तीने पांढरा शर्ट आणि काळपट पॅन्ट परिधान केल्याचे आढळले. प्राथमिक चौकशीत मृत व्यक्तीची ओळख राजेश अभिमानजी इंगळे, वय वर्ष अंदाजे 50 ते 55 असे, तर राहणार सैनिक कॉलनी दर्यापूर अशी पटली. मृत व्यक्ती दर्यापूर तहसील कार्यालयात कार्यरत असल्याचे समोर आले आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार इंगळे यांच्या डोक्यावर जबर मार लागल्याने मृत्यू झाल्याची शक्यता आहे. त्यामुळे परिसरात कुणीतरी त्यांचा खून केल्याची चर्चा सुरू आहे. दर्यापूर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला असून पुढील तपास सुरू केलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
दर्यापूर-अमरावती मार्गावर दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. पोलिसांनी यामध्ये खून आहे का किंवा इतर काही कारण हे लवकरच स्पष्ट करणे आवश्यक आहे. तपासाचा पुढील निकाल येईपर्यंत स्थानिकांमध्ये भीतीचं सावट कायम राहणार आहे.